संभाजी महाराजांच्या मृत्यूचा आणि गुढीपाडव्याचा खरंच काही संबंध आहे का? नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अनेक लोक सांगतात की गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराजांना मारल्यामुळे Aurangzeb ने गुढ्या उभारण्यास सांगितल्या होत्या. चला तर मग खरंच गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू याचा काय संबंध आहे, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. संभाजी महाराज बलिदान दिवस आणि गुढीपाडवा साजरा करण्यामागे खरंच एकमेकांचा काही संबंध आहे का? गुढीपाडवा आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूचा नक्की इतिहास काय? तारीख होती 11 मार्च 1689 आणि तिथी होती फाल्गुन वद्य अमावस्या. महाराष्ट्राच्या इतिहासातील दुर्दैवी दिवसांपैकी एक दिवस. स्वतःला आलमगीर बनवणाऱ्या क्रूरकर्मा Aurangzeb ने शक्य होईल तेवढे अमानवी अत्याचार करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मारले. इतके अमानुष अत्याचार केले त्याने की शेवटी चिंदी चिंदी झालेला संभाजी महाराजांचा देह राहिला. पण इतका अत्याचार होऊन सुद्धा संभाजी महाराज आपल्या हिंदू धर्मरक्षक या बिरुदावलीपासून परावृत्त झाले नाहीत. मृत्यूला आनंदाने कवटाळले, पण धर्मांतर करण्यास तयार झाले नाहीत. केवढी ती स्वधर्माविषयीची आत्मीयता. Aurangzeb मोठा चाणाक्ष माणूस होता. त्याला माहिती होते की उद्या म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा म्हणजेच मराठ्यांचा नूतन वर्षाचा पहिला दिवस. हा हिंदूचा सण आनंदाने साजरा होऊ नये म्हणून त्याने जाणून बुजून आधीचा दिवस निवडला. Aurangzeb चा तो विचार काही प्रमाणात आजही काही प्रमाणात अस्तित्वात असलेला दिसतो. कारण या गोष्टीत सुद्धा धर्मद्वेष करणाऱ्या लोकांना आपल्या तेढ निर्माण करण्याच्या कार्यक्रमाची पोळी भाजण्याची संधी दिसते. कारण गेले काही वर्ष समाजात अपप्रचार केला जात आहे की संभाजी महाराजांना मारले याचा आनंद साजरा करण्यासाठी लोकांनी गुढीपाडवा हा सण चालू केला आहे. म्हणजे ही लोक किती खालच्या थराला जाऊ शकतात धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी. अहो, ज्या संभाजी महाराजांनी हिंदू धर्म रक्षणासाठी प्राण सोडले त्या धर्मातील एखाद्या सणाचा असा अपप्रचार करून आपण त्यांचाच अपमान करत आहोत. ही गोष्ट लक्षात येत नाही का या लोकांना? खरं तर गुढीपाडवा आणि संभाजी महाराजांचा काही एक संबंध नाही. तो Aurangzeb ने जोडला आणि अजूनही धर्मद्वेष करणारे लोक तो पुढे चालवत आहेत. जर हा सण संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे चालू झाला असता तर हिंदू धर्माच्या सणांची जी पोथी आहे त्यात कशाला ब्रह्मध्वजपूजन या नावाने गुढीपाडव्याचा उल्लेख आला असता. त्याचबरोबर जर गुढीपाडवा हा सण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर चालू झालेला असता तर मग त्याआधी होऊन गेलेल्या संतांच्या संत साहित्यात त्यांचे वर्णन नको यायला हवे होते. पण तसे होत नाही. प्रभू रामचंद्रांपासून ज्ञानेश्वर महाराजांपासून ते तुकाराम महाराजांपर्यंत अनेक संतांच्या साहित्यात गुढीचे उल्लेख आढळून येतात. ते आपण पुढे पाहूया. त्याआधी गुढीपाडव्यासंबंधी इतिहास थोडा पाहू. सातवाहन राजा याने शतकांचा पराभव करून सातवाहन कुळाचे राज्य चालू केले. त्या दिवसापासून त्याने शालिवाहन नावाने शक चालू केला, अर्थात नवीन वर्षगणना सुरू केली. अशा प्रकारची अनेक शक पूर्वीच्या राजाने चालू केल्याचे उल्लेख आपल्याला इतिहासात सापडतात.
काही अजूनही प्रचलित आहेत. एक म्हणजे शालिवाहनांचा शक, दुसरा विक्रम शक संवत, जो की उत्तरेत प्रसिद्ध आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यावर शिव शक चालू केला, तर त्या शालिवाहन शकाचा सुरुवातीचा दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. संत साहित्यातील अनेक ठिकाणी आपल्याला गुढीचे वर्णन आलेले दिसते. संत एकनाथ महाराजांच्या रचनेत अनेक ठिकाणी गुढीचा उल्लेख येतो. जसे की श्रीरामचरित्र वर्णन करताना महाराज म्हणतात, फेडावया देवाची साकडी, स्वधर्म वाढवावया वाढी, नामे मोक्षांची उभवावया गुढी, सूर्यवंशम गाडी दशा आली. एकंदर सांगायचं आशय काय, तर संभाजी महाराजांच्या बलिदान दिवसाचा आणि गुढीपाडव्याचा संबंध हा एक निर्माण केलेला भ्रम आहे. त्यामुळे सगळ्या हिंदू बांधवांना विनंती आहे की धर्माविरोधी लोकांच्या भूलथापांना बळी पडू नये. आनंदाने आणि शास्त्रोक्त पद्धतीने गुढीपाडवा साजरा करावा आणि हिंदू धर्माची गुढी दिवसेंदिवस अधिक भव्य, अधिक उंच कशी होईल याकडे प्रयत्न चालवावे. Like, share and subscribe my channel. Thanks.